नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आपली जानकी ओवीची स्कूल फी भरण्यासाठी इकडे मॅडमसमोर बसलेली असते आणि त्याच वेळेस आता जानकी ह्या मॅडमना सांगते की मला माहीत आहे आमच्या ओवीची फी पंचवीस हजार रुपये पेंडिंग आहे, परंतु आत्ता सध्या मॅडम आमच्याकडे एवढेच पैसे आहे, कारण आमची परिस्थिती तुम्हाला पण माहीत झालेली असेल आणि आम्ही थोडे थोडे पैसे करून ही ओवीची फी कंप्लीट करू टाकू असं पण जानकी ह्या मॅडमला शब्द देते. तर ओवी आता आपल्या आईकडे बघत राहते, मॅडमसुद्धा या जानकीकडे बघत राहतात. त्यावर आता इकडे मॅडम ह्या जानकीला बोलतात की नाही हो, अहो शाळेचे पण काहीतरी नियम असतात. आता मॅडमचा हा शब्द ऐकताच इकडे ओवी लगेच रडत असते आणि ओवी आपल्या आईला बोलते की आई आता काय करायचं, मी कुठे शिक्षण घेऊ, असं पण ओवी आपल्या आईला बोलते. त्यावेळेस आता जानकी या ओवीला गप्प राहण्यासाठी सांगते. त्यानंतर आता इकडे मॅडम ह्या जानकीला सांगतात की जाऊ द्या, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण ओवी ही मुलगी स्कूलमध्ये खूप हुशार मुलगी आहे आणि खूप गुणी मुलगी आहे असे पण आता मॅडम ह्या जानकीला सांगतात आणि बोलतात की जाऊ द्या, ओवीची जेवढी काही पेंडिंग फी राहिलेली आहे तेवढी मी भरते, तुम्ही मला राहिलेली फी नंतर थोडी थोडी करून आणून द्या असं पण मॅडम या जानकीला सांगतात. ती ऐकून जानकी खूप खुश होते आणि मॅडमसमोर हात जोडून मॅडमचे आभार मानते. त्यानंतर आता इकडे मॅडम ह्या ओवीला बोलतात की ओवी तू टेन्शन घेऊ नको आणि इथून पुढे इथे जे काही झालेलं आहे ते कुणालाच काही बोलू नको असं पण मॅडम या ओवीला सांगतात. तर मॅडमला ओवी ठीक आहे असे बोलते आणि खूप खुश होऊन इकडे आपल्या क्लासमध्ये निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की जानकी ह्या मॅडमसमोर हात जोडते आणि बोलते की खरोखर मॅडम thank you आणि तुमचे उपकार मी कसे फेडू आणि खरोखर पैशांनीच नाही तर मी काही करून तुमचे उपकार फेडेल असे पण जानकी ह्या जेव्हा मॅडमला बोलते त्यावेळेस मॅडम बोलतात की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्यासारख्या चांगल्या माणसांची ह्या जगाला खूप गरज आहे. आत्तापर्यंत शाळेला सुद्धा खूप मदत केली आहे, खूप मुलांना तुम्ही अगदी फ्रीमध्ये मोफत वह्या पुस्तकेसुद्धा दिलेली आहेत, त्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन फ्री राहा असं पण ह्या मॅडम या जानकीला सांगतात. त्यानंतर मॅडम बोलतात की तुमच्यावर ही जी काही वेळ आलेली आहे ती कधी नक्कीच टळून जाईल आणि चांगले दिवस तुमच्यावर नक्कीच येतील. जेव्हा मॅडम ह्या जानकीला सांगतात त्यावेळी जानकी आता ह्या मॅडमचे आभार मानते आणि स्कूलमधून निघते. पुढे असं बघायला मिळतं की सयाजीराव ह्या ऐश्वर्याला सांगतात की अहो तुम्हाला माहीत आहे का, तो सौमित्र आहे ना, तो मला खूप त्रास देतोय, खूप काही बोलतोय असंही ऐश्वर्या आपल्या सयाजीरावांना सांगत असते. त्यावेळेस आता सयाजीराव ह्या ऐश्वर्याला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगत असतात.
त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो डॅडा, ती दोघेही अगदी माझ्यावर घरामध्ये बारीक लक्ष ठेवून असतात, बारीक नजर ठेवून असतात. त्यावेळेस आता इकडे सयाजीराव बोलतात की एक काम करू का, मी एक महिनाभर माणसे पाठवू का, ते दिसणार सुद्धा नाही तुला मग, असे पण आता हे सयाजीराव आपल्या मुलीला सांगतात. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की नाही डॅडा, तुम्ही काहीच करू नका, मी करते सर्व काही मॅनेज, असं पण ही ऐश्वर्या आपल्या बाबांना सांगते. त्यानंतर सयाजीराव ऐश्वर्याला सांगतात की आता तू काय कर, कुणाकडे लक्षच देऊ नको, तुझा तो बुजगावना नवरा आहे ना त्याला घेऊन तू आता ऑफिसला जायला सुरू कर, सर्व कारभार हातात घे, अशी घरामध्ये कामे करत बसू नको, असे पण हे सयाजीराव आपल्या मुलीला सांगतात. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या बोलते की बाबा, आता सर्व काही जी काही रणदिवेंची प्रॉपर्टी सत्ता जे काही आहे ते सर्व अधिकार माझ्याच हातात आहे, तुम्ही व्हीलमध्ये सुद्धा काय लिहिलं बघितलं ना, असं पण ही ऐश्वर्या आपल्या बाबांना बोलते. सौमित्र सुद्धा शेती करणार नाहीये, त्यामुळे सर्व जी काही आहे शेती सत्ता सर्व माझ्याच ताब्यात येणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहा बाबा, असं पण ही ऐश्वर्या आपल्या बाबांना बोलते. त्यानंतर आता इकडे सयाजीराव हे आपल्या मुलीला खूप खुश होऊन सांगतात की अगं राजकारण्याचीच मुलगी आहे तू, सर्व सत्ता सर्व अधिकार तुझ्याच ताब्यात येणार आहे आणि अगदी व्यवस्थित घरामध्ये पाऊल टाक, सर्व काही अगदी काळजीपूर्वक लक्षामध्ये घेत जा, असं पण आता सयाजीराव ह्या मुलीला सांगतात. तर साय ही ऐश्वर्या लगेच सयाजीरावांना बोलते की बाबा तुम्ही अजिबात टेन्शनच घेऊ नका, मला फक्त प्रॉपर्टीचे पेपर शोधून काढायचे आहे आणि ते मी शोधून काढणार म्हणजे काढणार, असे ही ऐश्वर्या सयाजीरावांना सांगते. त्यानंतर मित्रांनो दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी ही आपल्या घरामध्ये देवपूजा करत असते आणि त्याचवेळी जानकी ही एक कापड घेऊन घरामध्ये जे काही फोटो असते ते देवाऱ्यातील फोटो पुसत असते, साफ करत असते. तेवढ्यामध्ये आता जानकीला आपल्याला नेमकं रणदिवे घरातून कसं घराबाहेर काढलं, आपल्यावर कुणी काय काय कसे आरोप केले हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आता स्कूलमध्ये आपण जेव्हा फी भरायला गेलो होतो त्यावेळेसुद्धा मॅडम आपल्याला काय बोललाय, त्यानंतरसुद्धा मॅडम फी भरायला कशा तयार झाल्या हे सुद्धा सर्व क्षण जानकीच्या डोळ्यासमोर येतात. तर आता जानकी लगेच गणपती बाप्पाचा फोटो घेऊन आपल्या हातामध्ये तो पुसत असते. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की गणपती बाप्पा, अजून आमची तू किती दिवस अशी परीक्षा बघणार आहेस रे, अरे किती अंत बघतो आमचा तू आता. पाठीशी एकतर माणसे राहिलेली नाहीत आणि गाठीशी पैसा राहिलेला नाहीत. माझ्या लेकीच्या शाळेची फी भरायची आहे, कुठून आणू रे देवा एवढे पैसे मी, असं पण जानकी आता आपल्या मनाशी बोलत असते आणि तो देवाला साफ करत असते. मी आणि ऋषिकेश कसेही दिवस काढू, परंतु माझ्या लेकीच्या अशा आयुष्यामध्ये असा अंधार नको करू रे देवा, कारण आता जो काही चमत्कार आहे तो तूच घडवून दाखव मला आता देवा, असं पण जानकी आता एकटीच आपल्या मनाशी बोलत असते आणि ह्या देवाला सर्व काही मनातल्या गोष्टी सांगत असते. त्यानंतर आता तो देवारा साफ करत असताना इकडे साईडला एक कप्पा असतो आणि तो कप्पा जो असतो त्या कप्प्याला सुद्धा ही जानकी जी कपड्याने साफ करत असते त्या कप्प्यालाच आता ते कापड अडकतं. तर जानकी खूप काही ते कापड ओढण्याचा प्रयत्न करते, परंतु ते कापड खूप काही त्या कप्प्याच्या कडीला चांगलंच अडकलेलं असतं आणि ह्या कप्प्यामध्येच आता नानांनी मोठी गुपित गोष्ट ठेवलेली असते आणि ती गोष्ट या नानांना आपल्या जानकी व ऋषिकेशपर्यंत पोहोचवण्याची असते. आता ही जानकी त्या कप्प्याला जे काही कापड अडकलेलं असतं ते थोडंसं बाजूला काढते आणि इकडे तेवढ्यामध्ये आता जानकीचा मोबाईलवर कुणाचा तरी कॉल येतो. तर जानकी लगेच उठून तो कॉल कुणाचा आलाय तो बघू लागते. तेवढ्यात तो कॉल अवंतिकाचा असतो. तर आता इकडे जानकी लगेच बोलते की काय अवंतिका, तू कशी आहेस? तर अवंतिका बोलते की मी बरी आहे वहिनी, तुम्ही कशा आहात? तर आता इकडे जानकी बोलते की अगं मी पण खुश आहे. त्यानंतर आता इकडे अवंतिका बोलते की मला एक म्हणायचं, मी तुम्हाला ह्यासाठी कॉल केला होता की तुमच्याकडे खर्चायला पैसे आहेत का, असं पण अवंतिका ह्या जानकीला विचारते. कारण सगुणाचा जो काही हॉस्पिटलचा खर्च आहे तो तुम्ही केलेला आहे हे मला समजलं आहे. त्यामुळे म्हटलं की वहिनींना विचारून बघावं की पैसे आहेत की नाही खर्च करायला. आणि आता लगेच जानकी बोलते की नाही गं छे छे अवंतिका, तू असं काय बोलतेस, आता तुझे भाऊजी पण ड्युटीवर जातात, त्यामुळे पैशाचे काही तंतन नाही आहे. तुला जर माझ्यासाठी काही करायचं असेल ना तर तू आपल्या घरातल्यांना जप, त्यांची अगदी मनापासून काळजी घे. आणि मला माहीत आहे अवंतिका, तू खूप गरम डोक्याची आहेस, तुला खोटेपणा अजिबात सहन होत नाही आणि तू लगेच खोटेपणा समोर आला आणि डोकं गरम झालं की डायरेक्ट तू तलवारच बाहेर काढते, असे पण जानकी या अवंतिकाला बोलते. त्यानंतर आता इकडे अवंतिका जानकीला बोलते की वहिनी मला तुम्ही काय बोलल्या होत्या गणपतीच्या वेळेस आठवतं का? माझ्या ह्या जिभेची जी काही धार आहे ना ती धार वाचवून ठेव आणि अजून बऱ्याच लढाया लढायच्या आहे असं तुम्ही मला सांगितलं होतं आणि त्यामुळे मी तोच शब्द लक्षात ठेवलेला आहे आणि मी तशीच वागते, असे पण अवंतिका ह्या जानकीला सांगते. तर जानकी लगेच ह्या अवंतिकाला बोलते की खरोखर अवंतिका तू खूप समजूतदार आहेस गं, किती समजून घेतेस गं तू, असं पण ही जानकी या अवंतिकाला सांगते. त्यानंतर आता इकडे अवंतिका बोलते की हे बघा वहिनी, तुम्ही पुन्हा ह्या घरात मानाने येणार आहे आणि माझा हा शब्द आहे. सौमित्राने आणि मी विचार केलेला आहे की पुन्हा वहिनी व दादा कसे घरात येतील. त्यानंतर इकडे जानकी बोलते की मी पण त्या दिवसाची दिवसाची वाट बघते, असे पण आता इकडे ती काही ह्या जानकीला बोलते आणि बोलते की तुम्हाला काही जरी लागलं, काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच मला कळवा, असं पण जानकी ही जानकीला ही अवंतिका बोलते. जानकी ही पुन्हा या देवाऱ्यातील देवांसमोर येऊन बसते आणि बोलते की गणपती बाप्पा, खरोखर अवंतिकाचा कॉल आल्यामुळे मला खूप बळ आलंय आणि खरोखर देवा आता मला पॉझिटिव्ह वाटतंय, असं पण जानकी ही आपल्या मनाशी बोलते. हे हे बघ देव बाप्पा, इथून पुढे मी असं रडणार नाही तर लढणार आहे आणि ऋषिकेश बरोबर ह्या घराला माझासुद्धा हातभार लागणार आहे, असं पण जानकी आपल्या मनाशी बोलते.
आता गणपती बाप्पाची अगदी मनोभावे ही पूजा जानकी करते आणि या गणपती बाप्पाच्या फोटोला हळदी कुंकू लावते. त्यानंतर गणपती बाप्पाच्या फोटोसमोर दिवा पण लावते आणि हात जोडून अगदी मनोभावे ती बाप्पाचं दर्शनसुद्धा जानकी घेते. त्यानंतर आता इकडे रूममध्ये नाना खुर्चीवर बसलेले असतात आणि इकडे ही सुमित्रा या नानांना चमच्याने जेवण भरवत असते आणि त्याच वेळेस आता नानांना ह्या ऐश्वर्याने आपल्याला कशा प्रकारे ढकलवलं आणि आपण सर्वांसमोर जानकीचं नाव कशा प्रकारे बोट करून दाखवलं हे सर्व क्षण या नानांच्या डोळ्यासमोर येतात. त्यानंतर आता इकडे सुमित्रा ही नानांना बोलते की एवढं सूप प्या, तर नाना नकार देत असतात. तर सुमित्रा बोलते की अहो मला माहीत आहे तुम्हाला सूप पिल्यानंतर बरं वाटेल आणि तुम्ही थोडंसं सूप पिण्याचा कंटाळा कमी करा, असं पण आता ही सुमित्रा या नानांना बोलत असते, परंतु नाना साफ नकार देत असतात. त्यानंतर आता नाना हळूहळू आपली व्हीलचेअर पुढे नेऊन घेऊन जात असतात. तर आता सुमित्रा ही बोलते की अहो नेमकं नाना तुम्ही कुठे चाललेत? तेवढ्यात तिथे अवंतिका येते. अवंतिका बोलते की काय झालं? तर सुमित्रा बोलते की अगं ते सूपच पित नाही, नकार देतात बघ ना. तर आता इकडे अवंतिका बोलते की नाना तुम्ही जर सूप पिले नाहीत ना तर मी सौमित्रालाच बोलवेल. त्यानंतर आता इकडे हे नाना या अवंतिकाला आणि सौमित्राला खूप काही खुणावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना दोघींना समजत नसतं की यांना नेमकं काय हवं ते. तर सुमित्रा बोलते की नेमकं तुम्हाला काय हवं? आता नाना खूप बोट खुणावून सांगण्याचा प्रयत्न करतात. त्यानंतर आता इकडे अवंतिकाला हे नाना खुणावून सांगतात की मला सौमित्राशी बोलायचं. तर अवंतिका घाईघाई पटकन सौमित्राला बोलवण्यासाठी जाते. इकडे आता सौमित्र हा रूममध्ये असतो. त्याच वेळेस आता इकडे या सौमित्राला वाटत असतं की अवंतिकाच रूममध्ये आली आहे, परंतु इकडे ऑलरेडी तर ही नीच ऐश्वर्या तिथे आलेली असते आणि ऐश्वर्या लगेच या सुमित्राच्या खांद्यावर हात ठेवते. तर सौमित्र वळून बघतो आणि सौमित्राला वाटतं की अवंतिकाच आली आहे, परंतु वळून बघतो तर ती ऐश्वर्या असते. आता ऐश्वर्या लगेच बोलते की तुला काय माझा स्पर्श पण सहन होत नाही का, असं पण आता ही ऐश्वर्या आपल्या ह्या सुमित्राला बोलते. दुसरीकडे जानकी ही एका ठिकाणी काम बघण्यासाठी आलेली असते. तर जानकी खूप टेन्शनमध्ये येते. जानकी लगेच आपल्याजवळ जी काही पाण्याची बॉटल असते त्यामधून थोडंसं पाणी पिते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ऐश्वर्या या सुमित्राच्या रूममध्ये येते. बोलते की काय रे, तुझ्या मनामध्ये नेहमी माझाच विचार चालू असेल ना, आणि तू करतोस का माझा विचार, असं पण ही ऐश्वर्या आता ह्या आपल्या सुमित्राला बोलते. तर सुमित्रा ह्या ऐश्वर्याकडे बघायला सुद्धा तयार नसतो. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की परंतु तुझ्या मनामध्ये मी आहे की नाही ते मला सांगता येत नाही, परंतु तू माझ्या मनात नक्कीच आहे बरं का, असं पण ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ह्या सुमित्राला बोलते की तू आता पण माझाच विचार करत होतास ना की मी काय करत असेल काय नाही. तर आता इकडे सौमित्र खूप भडकतो. सौमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो की तू आत्ताच्या आता माझ्या रूममधून निघून जा, मला माहीत आहे तू येथून येथे काहीतरी प्लॅनिंग करूनच आली असेल, असे पण आता हा आपला सौमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या काही आता ऐकायला तयार नसते. ऐश्वर्या ह्या सौमित्राच्या खूप काही जवळ येण्याचा प्रयत्न करत असते आणि बोलते की अरे शेवटी तुझ्या मनाची इच्छा आणि तुझे हे शब्द याचा समतोल कधी बसणार नाही हे पण लक्षात असू दे. आणि मी कशी दिसते सांग ना मला, असं पण ही ऐश्वर्या आपल्या ह्या सुमित्राला विचारते. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या समोर असणाऱ्या आरशासमोर जाते आणि त्या आरशात बघत असते आणि बोलते की प्लीज सांग ना मला, बघ ना तू माझ्याकडे, अरे मी किती सुंदर दिसतेस ना, मग तुला का आवडत नाही मी, असं पण आता इकडे ऐश्वर्या ह्या सौमित्राला विचारते. त्यावेळेस सौमित्र बोलतो की तू फक्त स्वार्थी आहे, मतलबी आहेस, घर फोडणारी आहेस आणि हे मी सर्वांना लवकरच दाखवून देणार आहे की तू किती डेंजर बाई आहे ते. आणि तुझ्या डोक्यामध्ये जे काही विचार चालू राहतात ना ते सुद्धा बघ, मी आता सर्व काही कसं धुळीस मिळवतो तो, असे पण आता इकडे हा सौमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच या सौमित्राला बोलते की मला तर तुझी नेहमी खूप काळजी वाटतेस रे. त्यानंतर आता ऐश्वर्या ह्या सौमित्राला बोलते की मला तू खूप आवडतोस बरं का, आणि त्या गोष्टी माझ्या खूप लक्षामध्ये पण आहे. ज्यावेळेस आता आपलं लग्न झालं नाही त्यावेळेस आपण एकमेकांना कसं भेटलो होतो सर्व काही माझ्या अजूनही आठवणी लक्ष लक्षात आहे, असे पण ही ऐश्वर्या या सौमित्राला बोलते. जर नवरा बायकोमध्ये गैरसमज निर्माण झाले, ह्या गैरसमजामधून संशय निर्माण होतो आणि ह्या संशयामधून संसार जो काही आहे तो तुटायला काहीसा वेळसुद्धा लागणार नाही. त्यामुळे तुम्ही दोघांचं बघा आता काय होतं ते. तुमची जी काही डिवोर्स केस आहे ना, असं पण आता तुझ्या मनामध्ये ठेव की आपलीसुद्धा डिवोर्स केस होऊ शकते, असं पण आता ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. त्यावर सौमित्र खूप टेन्शनमध्ये येतो आणि सौमित्र खूप मोठ्याने ऐश्वर्या असं ओरडतो. त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच या सौमित्राचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की अरे आपल्याला दोघांना जर अवंतिकाने एकत्र बघितलं तर काय करायचं, असं पण ही नीच ऐश्वर्या या सौमित्राला बोलते आणि त्याचा हात आपल्या हातात घेते. तेवढ्यात अवंतिका रूममध्ये येते आणि ह्या ऐश्वर्याच्या हातात ह्या सौमित्राचा हात बघते आणि ते सर्व बघून ह्या सौमित्राला खूप मोठा धक्का बसतो. तर सौमित्र लगेच आपला हात बाजूला घेतो. तर आता ही ऐश्वर्या लगेच या सौमित्राकडे बघत राहते. आता मित्रांनो ह्या अवंतिकाला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये ही जानकी जिथे काम बघायला गेलेली असते, नोकरी बघायला गेलेली असते, तेथील मॅनेजर हे या ऐश्वर्याला कॉल करतात आणि सांगतात की जानकी रणदिवे आमच्याकडे काम बघायला आली होती. तर आता ही ऐश्वर्या त्या व्यक्तीला बोलते की तुम्ही जानकीला मी सांगेल ते काम द्या. आता हे मॅनेजरसुद्धा ऐकतात आणि आता ह्या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून जानकीला पार्किंगमध्ये गाड्या धुण्यासाठीचं काम देतात. तर जानकी बोलते की अहो मी इथे कुठे आले, तर तो जो काही शिपाई असतो तो बोलतो की साहेबांनी मॅडम तुम्हाला हेच काम दिलं, तुम्हाला ह्या गाड्या धुवावेच लागतील. आता मित्रांनो जानकी ह्या गाड्या धुण्याचं काम करण्यासाठी तयार होते आणि त्याच वेळेस आता ह्या गाड्या धुण्यासाठी जी काही जानकी आपली मनापासून काम करत असते त्याच गाडीमध्ये एका दिवशी सारंग हा गाडी धुण्यासाठी तिथे आलेला असतो आणि ज्यावेळेस सारंग हा गाडी धुण्यासाठी तिथे आलेला असतो त्यावेळेस ही ऐश्वर्यासुद्धा गाडीमध्ये बसलेली असते. आता जानकी ह्या सारंगची गाडी धुत असते, तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या गाडीच्या खाली उतरते आणि या जानकीसमोर येऊन उभी राहते आणि जो काही एक रुपयाचा ठोकळा असतो तो दहा रुपयाचा ठोकळा ही ऐश्वर्या ह्या जानकीच्या डोक्याला लावते आणि बोलते की हे आई तुझं नाणं. त्यावेळेस आता ऐश्वर्या या जानकीकडे बघते तर जानकी लगेच ऐश्वर्याला बोलते की तुम्हाला जे काही हे नाणं माझ्या डोक्याला लावलेलं आहे ना ते आता माझ्याकडे लक्ष्मी म्हणून आलेलं आहे आणि एक ना एक दिवस बघ तू मी कशी पुन्हा वाजत गाजत रणदिव्यांच्या घरामध्ये पुन्हा कशी एंट्री करते ते तू बघणारच आहे, असे पण आता आपली ही जानकी ऐश्वर्याला सांगते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप रागाने जानकीकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता जानकी ही वाजत गाजत पुन्हा रणदिव्यांच्या घरी येणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.